ते मराठीतले खूप मोठे साहित्यिक आहेत, आता हयात नाहीत ते, ज्यांचं नाव आहे विश्राम बेडेकर. विश्राम बेडेकर तसं नाव अपरिचित आहे, पण त्यांची साहित्यकृती जी आहे ती अजरामर झालेली आहे. म्हणजे मैलाचा दगड आपण जो शब्द वापरतो किंवा शब्द प्रयोग वापरतो तो त्यांच्या एका साहित्यकृतीला लावला जातो की ही साहित्यकृती त्यांची मैलाचा दगड. या विश्राम बेडेकरांच्या संदर्भात मला सांगावंसं वाटतं, त्यांचं जे वळण आहे की बेडेकर तसे हरहुन्नरी पण हट्टी किंवा दुराग्रही असं म्हटले गेलं. आवडलं तर करतील, अन्यथा करणार नाही, अशा प्रकारची त्यांची एक मनस्वी वृत्ती आपण म्हणूया. त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांचं नाव मराठी साहित्यामध्ये सन्मानाने घेतलं जातं. त्या मूळच्या ज्या आहेत त्या मालती दांडेकर म्हणून, आणि मालती दांडेकर या लग्नानंतर मालती बेडेकर झाल्या आणि त्यांनी टोपण नाव घेऊन लेखन केलं. तर ते नाव जे घेतलं ते विभावरी शिरूरकर हे नाव घेतलं आणि त्या विभावरी शिरूरकर या टोपण नावाखाली त्यांनी ज्या काही कादंबऱ्या लिहिल्या किंवा कथा लिहिल्या, कळ्यांचे निश्वास नावाची एक त्यांची कादंबरी आहे, हिंदोळ्यावर नावाची एक कादंबरी आहे. आणि त्या काळात म्हणजे अतिशय जुन्या काळामध्ये जेव्हा सगळा समाज अत्यंत कर्मठ होता, अशा कर्मठ समाजाच्या पार्श्वभूमीवर या कादंबऱ्यांमध्ये त्यांनी प्रेमाची वर्णनं जी आहेत ती मोठ्या धिटाईने केली आहे. त्यामुळे त्या काळामध्ये लोकांना असं वाटायचं की विभावरी शिरूरकर ही बाई नसून पुरुष असावा, पण त्याला स्वतःचं नाव लपवण्यासाठी म्हणून बाईच्या नावाचा आसरा घ्यावा लागला, अशा प्रकारची वदंता त्या काळात होती. पण नंतरच्या काळात मग ते पुढे आलं की मालती बेडेकर ह्याच विभावरी शिरूरकर आहे.
सर, त्यांची बळी कादंबरी त्यांचीच आहे का?
बळी बाबूराव बागुलांची.
अच्छा.
तर ह्या मालती दांडेकरांशी लग्न झालं आणि त्या काळात काही काम नव्हतं विश्राम बेडेकरांना. ते थोडंसं प्रभात फिल्ममध्ये काम करायचे. कुंकू नावाचा सिनेमा आला होता तेव्हा, माणूस नावाचा सिनेमा आला होता, त्याच्यामध्ये सहाय्यक दिग्दर्शक म्हणून त्यांनी शांताराम बापूंकडे काम केलं. पण असं काही ठोस काही नव्हतं. मग काहीतरी एक कोर्स करायचा, एक अभ्यासक्रम पूर्ण करायचा म्हणून ते इंग्लंडला गेले. त्या काळात इंग्लंडला विलायत म्हटलं जायचं, विलायतेला गेले.
दुसऱ्या महायुद्धाचा कालखंड होता, 1945 साल असेल आणि अशी परिस्थिती निर्माण झाली की हिटलर जो आहे तो इंग्लंडवरती बॉम्ब फेक करण्याची परिस्थिती निर्माण झाली आणि म्हणून त्या देशामधले जे परदेशी नागरिक आहेत त्यांनी आपल्या देशांना परतावं अशा प्रकारचा आदेश हा चर्चिलनी काढला.
केव्हा आले? काल होते का तुम्ही?
जसं आता आपल्याकडे झालंय की पाकिस्तानच्या नागरिकांनी तातडीने निघून जावं, तशा पद्धतीचं वातावरण तिथे होतं आणि त्यामुळे यांना देखील सांगण्यात आलं, बेडेकरांना त्यांच्या इन्स्टिट्यूटनी सांगितलं असेल की तुम्ही तातडीने भारतात निघून जा.
एक व्याख्यान फक्त इथं आहे. नाही, ते माहिती आहे मला.
आणि म्हणून जे काही मिळेल वाहन, विमान मिळो, असू देत ते तयार नंतर करा, जाऊ दे, ते तयारचं काही महत्वाचं नाही.
आत्ता आज छान पद्धतीने
जे कुठलं.